नमस्कार. अबकी बार जनता की सरकार असा थेट नारा देत काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी पंतप्रधानांना आव्हान दिलेले आहे. भाजपाने उद्योगपतीचे सोळा लाख कोटीचे कर्ज माफ केले. गेल्या पंचेचाळीस वर्षात देशात बेरोजगारी उच्चांकी असून तीस लाख पदे रिक्त ठेवली. शेती उत्पादनावर जी एस टी लावली. सातशे शेतकरी शहीद झाले अन पंतप्रधान लहान मुलासारखे सत्तर वर्षावर तेच तेच कितीदा बोलणार? तुम्ही दहा वर्षात काय केले ते सांगा. नौटंकी नाही, सच्चाई चलेगी असा घणाघात करीत काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी अबकी बार जनता की सरकार असा थेट नारा दिलेला आहे. काँग्रेस उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ उदगीर येथे आपल्या महाराष्ट्रातील पहिल्याच प्रचारसभेत प्रियंका गांधी म्हणाल्या की टी व्ही आणि जाहिरातामध्ये जे दिसते ते सत्य नाही, तुम्ही जे रोज जगतात ते सत्य आहे. महागाई वाढली, शेतमालाला भाव नाही, महिला दलित सुरक्षित नाहीत आणि पंतप्रधान जगभर भ्रमण करीत आहे. भाजप सरकारने महाराष्ट्रात पक्षांतरांचा पायंडा पाडला. करोडो रुपयाची रुपयांना आमदाराची खरेदी विक खरेदी झाली. तुम्ही निवडून दिलेले सरकार हे सरकार साठ टक्क्याचे आहे असा घणाघात देखील प्रियंका गांधी वाड्रा यांनी यावेळेस बोलताना म्हटले. पी एम प पदाची प्रतिष्ठा. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान पदाची उंची वाढवली. ती प्रतिष्ठा आता कमी करून अहंकार तेवढा दिसतो आहे. जात व धर्मावर मतदान करणार का, असा सवालही यावेळेस त्यांनी उपस्थित केला. काँग्रेस गॅरंटी देत आहे, तीस लाख रिक्त पदे भरू, शेती उत्पादनामध्ये जी एस टी मुक्त करू, पाच हजार कोटीचा निधी उभारून रोजगार देऊ, हमीभावाचा कायदा करू, कर्जमाफीसाठी काय कायमस्वरूपी आयोग नेमू इत्यादी गॅरंटीचा उल्लेख देखील त्यांनी यावेळेस बोलताना केला.